आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील झाडांची विनापरवाना कत्तल करण्यात आलेली आहे सध्या बीड शहरामध्ये नगर रोडचे काम सुरू आहे याच कामाच्या आड काही पुष्पराज देखील सक्रिय झाल्याचे या निमित्ताने दिसत आहे आज सामाजिक कार्यकर्ते संभाजी सुर्वे यांनी हा सर्व प्रकार समोर आणला आहे नेमकं जिल्हाधिकारी कार्यालयात काय घडलं या संदर्भात संभाजी सुर्वे यांनी काय म्हटलं आहे पाहूया त्यांच्या शब्दात हवेचं काम चालू आहे या ठिकाणी नगर रोडचे अनेक झाडे झाडांच्या या ठिकाणी कत्तल केलेली आहे ठीक आहे ती परमिशन घेऊन केलेली आहे परंतु कोणत्या झाडाची क परमिशन आहे किती झाडांची कत्तल करायची हे काही हिशोब नाही आहे बेहिशोब झाडाची या ठिकाणी कत्तल केलेली आहे आज रविवार सकाळी या कंपाऊंडच्या आतमध्ये पंधरा फूट जवळपास पंधरा फूटच्या जास्त आतमध्ये झाड असलेलं सागवानाचं झाड या ठिकाणी दोन झाडं सागवानी आपल्याला दिसतील पाठीमागे मागे उभा आहे आणि एक काढवा आहे ते ज्या त्या झाडाची आज त्यांनी विनाकारण कत्तल केलेली आहे आणि दुसऱ्या झाडाची कत्तल करताना आम्ही त्या ठिकाणी थांबवली आहे ही कत्तल त्यांनी का केली ह्याची परमिशन देखील त्यांच्याकडे नाही आहे आम्ही संबंधित कंत्राटदाराला त्या ठिकाणी जे उप अभियंता आहेत हवेचे भोपळे म्हणून त्यांना बोललो त्यांना देखील याची माहिती नाही आहे नगर परिषद आम्ही फोनवर बोललो तर ते म्हणजे विषय आमच्याकडे येत नाही आहे आम्ही वन विभागाला बोललोत वन विभाग म्हणतात हा झाडाचा विषय आमच्याकडे येत नाहीये मग हा विषय येतो कुणाकडं जिल्हाधिकारी साहेबांना फोन केला जिल्हाधिकारी साहेबांचा फोन लागत नाहीये आणि त्यांच्या एसआयला फोन केला नगर परिषद आमच्याकडे येतो शिओला माहित नाही आणि एसआय म्हणतो विषय आमच्याकडे येतो हा काय चालू आहे बाजार हा सरळ सरळ पुष्पराज चालू आहे आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी तुम्ही बघाल ये दोन मिनट तुम्हाला दाखवतो या ठिकाणी झाड अक्षरशः तोडून कत्तल करून झाड दाखवून ठेवले दाखवून या ठिकाणी बघा तुम्ही हे बघा हे बघा काय हे झाड या ठिकाणी झाकून ठेवले कत्तल करून झाकून ठेवले हा चोरीचा प्रकार नाही का म्हणता येणार हा झाड चोरीचा प्रकार हे सागवनच झाड हे तोडलेलं झाड इथं तोडून कापून ठेवलं अर्ध तोडताना आम्ही आलो हे झाड या ठिकाणी तोडल्या तुम्ही बसता झाकून ठेवले झाड बाबरी त्याच्याखाली खाली हा काय चालू आहे बीडमध्ये ह्याच्या कोणाचं नियंत्रण आहे का नाही मात्र ह्याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे आणि या झाड तोडणार कठोरातली कठोर कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे एवढीच आमची म्हणून मागणी आहे